श्री विठ्ठलाचे पेड ऑनलाईन दर्शन करण्याचा निर्णय मंदिर समितीच्या बैठकीत घेण्यात आला. मात्र समाज माध्यमातून यावर टीका सुरू झाल्यावर काही तासात समितीने घुमजाव केलाय. ऑनलाईन दर्शनासाठी शंभर रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय समितीच्या बैठकीत घेतला होता. श्री विठ्ठलाचे सशुल्क दर्शन हा कायमचा वादाचा विषय राहिला आहे. श्री विठ्ठल हा गरीबाचा देव असल्याने सशुल्क दर्शनाला विरोध होत होता. मात्र डॉक्टर अतुल भोसले यांच्या समितीने काही चांगले निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. आजच्या बैठकीत ऑनलाईन दर्शनाला शंभर रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय उपसमितीचे अध्यक्ष हबब औसेकर महाराज यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. हा निर्णय बाहेर पडताच यावर दोन्ही बाजूने प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली.
आज मंदिर समितीने जो मीटिंगमध्ये जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, ऑनलाईन दर्शनासाठी शंभर रुपयाची नाममात्र फी त्यांनी आकारलेली आहे. मी पंढरपूर शहरवासीय व येणाऱ्या सर्व भाविकांकडून ह्या निर्णयाचे या ठिकाणी स्वागत करतो, कारण ह्यातून जे उत्पन्न मंदिर समितीला मिळणार आहे त्यातून अनेक जे गरीब कुटुंब कर्मचारी इथं जे काम करतात त्यांच्या सोयीसाठी ठरणार आहे आणि जे गरीब भाविक भक्त रांगेत उभारले जातात त्यांना सुख सुविधा देण्यासाठी हा जी मिळणारी रक्कम आहे त्या रकमेतून मंदिर समितीने त्यांच्यासाठी खर्च करावा. हा जो निर्णय समितीने घेतलेला अत्यंत योग्य निर्णय मंदिर समितीने या ठिकाणी घेतलेला आहे.
घेतलेला जो निर्णय आहे तो मंदिर समितीच्या दृष्टीने योग्य आहे, पण भाविकाच्या दृष्टीने मात्र अयोग्य आहे. कारण श्रम करून आलेले भाविक या ठिकाणी कष्ट करून येतात आणि त्यांना वेळ लागतो आणि इतरांना ताबडतोब दर्शन मिळते. परंतु
निर्णय आहे तो माझ्या मते अगदी योग्य आहे. फक्त आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मा आमची विनंती आहे की ज्येष्ठ नागरिकांना काही सोयी सुविधा पुरविण्यात याव्या.
अखेर या निर्णयाचे स्वागत करणारे भाविक असताना देखील औसेकर महाराजांनी ऑनलाईन पेड दर्शनाच्या निर्णयावरून घुमजाव केलाय.
आज मंदिर समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आजपर्यंत ऑनलाईन दर्शन हे निःशुल्क होतं. ते दर्शन सशुल्क करावं आणि का करावं याची सखोल चर्चा झाली. यामध्ये गेल्या वर्षीचा जर आपण हिशोब पाहिला तर चौदा लाख लोकांनी निःशुल्क दर्शन घेतलं, तर अंदाजा चौदा लाख लोकांचा हिशोब चौदा कोटीच्या आसपास होतो. शंभर रुपये जर आज आपण त्यांना किंमत लावली तर. आणि मंदिर समितीवर आज अनेक प्रकाराचे खर्च, मोठे मोठे खर्च आहेत, म्हणून त्याचे साधक बाधक सखोल अशा रीतीने चर्चा झाली. आणि आजच्या मीटिंगला मंदिर समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय अतुलबाबा भोसले आज काही कामानिमित्ताने आज त्यांनी रजा पाठवली होती आणि त्यामुळे सखोल निर्णय करून हा विषय त्यांच्यासमोर चर्चेला ठेवून मान्यता घेऊ असं.
काय विषय केलेला आहे?
आज एक शंभर रुपये दर्शन आपण ऑनलाईनला लावावेत का, हा एक पहिला विषय आहे. दुसरा, सुलभ दर्शन कसं होईल याचाही विचार केलेला आहे. आणि आज आजच्या मीटिंगमध्ये तत्वतः सगळ्यांनी मान्यता दिली, पण अतुल बाबा भोसले आल्यानंतरच या गोष्टीला मान्यता देण्यात आली.